V M News Marathi प्रस्तुत रणसंग्राम दोन हजार एकोणीस या कार्यक्रमाअंतर्गत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या कराडच्या प्रतिनिधी प्रियांका पाटील यांनी युवकांची मते जाणून घेतली आहेत. पाहूयात ही बातमी.
नमस्कार, मी प्रियांका पाटील, V M News मध्ये आपलं स्वागत. सातारा लोकसभा मतदारातून निवडणुकीची रंगत चांगलीच चालली आहे आणि ही निवडणूक चांगलीच रंगात आलेली दिसते. राष्ट्रवादीतून शिवछत्रपतींचे वंशज खासदार उदयनराजे भोसले तर माथाडी कामगारांचा नेता आमदार नरेंद्र पाटील यांच्यात ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकीवर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधलंय. तर हे रणांगण कसं तापणार आहे आणि या रणांगणात रणधुमाळी कशी होणार आहे हे जाणून घेऊयात सामान्य जनतेकडून. तर खासदार होणार तरी कोण, पाहूयात खासदार कोण. खासदार कोण होणार? खासदार उदयनराजे भोसले का नरेंद्र पाटील?
उदयनराजे भोसले.
तुमचं काय मत?
नरेंद्र पाटील.
छत्रपती उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले.
येणारा खासदार कसा हवाय तुम्हाला?
खासदार कसाही असला तरी त्यानं जिल्ह्याची पण प्रगती केली पाहिजे, कोणतंही काम पूर्ततेला नेलं पाहिजे. गोरगरिबांचे कोणत्याही अडचणी असले तरी त्याला सामोरं जाऊन ते काम पूर्ण पूर्णत्वास लावलं पाहिजे, असा खासदार पाहिजे.
खासदार कसा हवाय तुम्हाला?
खासदार मला एकच पाहिजे, उदयनराजे भोसले. मग ते कसा म्हणा,
पण उदयनराजेच का? उदयनराजेच का?
आपल्या महाराष्ट्राचे मालक आहेत ते, अख्ख्या देशाचे.
तुमचं काय मत आहे यावर? युवा पिढी फक्त उदयनराजे भोसले यांनाच खासदार म्हणून पाहू इच्छि- इच्छित आहे. आणि तरीही इथं काही आहेत शिवसेनेचे कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नरेंद्र पाटलांचं कार्य कसं आहे, कसं आहे, काय सांगाल नरेंद्र पाटलांचं कार्य?
नरेंद्र पाटील हे माथाडीचे नेते आहेत. त्यांनी भरपूर गोरगरीब जनतेला मुंबईत इथं स्था स्थान दिलेलं आहे.
येणाऱ्या सरकारकडून काय काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
येणाऱ्या सरकारने जे भाजप सरकारने जे गेल्या अडीच वर्ष झाले जे सरकारी नोकरीवरती जो स्टे लावलेला आहे तो स्टे काढावा. गोरगरीब आता जे गरीब परिस्थितीतून शिकलेले बेरोजगार मुलं जे घरामध्ये बसून आहेत त्यांना नोकरी मिळावी, नोकरीची संधी मिळावी. आता कसं झालंय, जे आता आजकालचे नेते आहेत ते पैसे भरून वगैरे त्यांची मुलं जे लावतात, जे गोरगरिबांना ते शक्य नाही, ते शक्य व्हावं येणाऱ्या सरकारकडून आम्हाला तेच फक्त अपेक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना जो त्यांचा ह्याचा भाव जे ते पिकवतात शेतामध्ये त्याचा त्याला दर मिळाला पाहिजे, एवढीच फक्त येणाऱ्या सरकारकडून अपेक्षा आहे.
हे म्हणतात की भाजप सरकारनं काही सुद्धा सुविधा केल्या नाही, त्यावर तुमचं काय मत आहे? भाजप सरकारनं काही सुविधा केलेली नाही, त्यावर काय मत आहे?
ते खोटं बोलतात. भाजप सरकारनं खूप भरपूर काय केलं, सुरक्षेबद्दल चांगले कायदे केले नवीन निर्माण, परत चांगल्या हे आणल्यात, काय म्हणतात त्याला, चांगल्या प्रकारे हे आणलेत संरक्षणासाठी वेगवेगळे बाहेर देशातून विमान हे सर्जिकल स्ट्राईक भरपूर केलेलं आहे त्यांनी.
सुविधा.
आणि तरी पण त्यांनी सर्जिकल स्ट्राईक चांगले केले तरी त्यांना मोदींना नावं ठेवतात सगळे.
इमान इमान.
देशाचे संरक्षण त्यांनी एवढे केलं तरी पण ते त्यांच्या विरोधात बोलतात. काळा पैसा काळा पैसा बंद केला, नवीन.
काळा पैसा कुठं बाहेर आलाय तेव्हा त्याबद्दल काय सांगा? ते म्हणतात की काळा पैसा मोदींनी बाहेर काढलाय, तर अजूनही काही लोकांचं असं मत आहे की काळा पैसा अजून बाहेर आलाच नाही पूर्णपणे.
काळा पैसा पूर्णपणे बाहेर आला नाही म्हणजे त्यांनी नोटबंदी ज्यावेळेस केली त्यावेळेस सगळ्यांचा विचार करूनच केली. जे श्रीमंत लोक आहेत त्यांना बरोबर त्यांच्या व्यवसायातून त्यांचा काळा पैसा पांढरा केला आणि जी गोरगरिबांनी जो साठवून ठेवलेला तोच काळा पैसा म्हणून बाहेर वापर काढला. ते
तर
जो काळा पैसा जो आलाय तो अजून पूर्णपणे बाहेर नाही आला.
राष्ट्रवादीनं काय काय प्रयत्न केलेत त्याबद्दल सांगा. आणि
राष्ट्रवादीनं महाराष्ट्र सुधारण्यासाठी भरपूर काय प्रयत्न केले. शरद पवारांच्या काळात ज्यावेळेस वन खातं त्यांच्याकडे होतं
काही नाही प्रगती केली.
काय केलं
तोपर्यंत
साठ वर्ष झालं
नाही तुम्ही सांगू नका.
यांचं मत आहे काय प्रगती केलेली नाही.
कोणत्याही साठ वर्षात कोणतीही प्रगती केलेली आहे. भाजप सरकारने साडेचार वर्षात भरपूर अशी प्रगती केलेली आहे. सुरक्षा ही रस्ते, महाराष्ट्रातील रस्ते पूर्णपणे चांगल्या पद्धतीने उभे केलेले आहेत. त्यांनाही चान्स दिला पाहिजे. आणखी एक पाच दहा वर्ष अजून भाजप सरकार स्थिर राहिलं पाहिजे, त्याशिवाय देश आपला पुढे जाऊ शकत नाही.
भाजपमुळे गोरगरिबांना त्रास झाला,
यांचं मत आहे की भाजप सरकार अजूनही सत्तेत असेल तर
भाजपमुळे गोरगरिबांना त्रास झालाय.
भाजप लागणार
देशाचा विकास होऊ शकतो, यांचं मत
नोटाबंदी वेळी लोक पब्लिक रस्त्यावर होते.
बोला.
मग आम्ही काय करू?
नोटाबंदी ज्यावेळी केलं पब्लिकांना खर्चाला पैसे घरात नसायचे.
कॉलेज
तुम्ही तुमच्या
नाही चालेल,
भाजप सरकारने
काळातला धन लावलं.
उद्या येणार आहे ते.
गोरगरिबांचा विचार करून नोटाबंदी करायला पाहिजे होती.
उद्या उद्या हा.
जो काळा पैसा आहे तो आतमध्येच आहे.
तुम्ही तुम्ही नोटाबंदीचा कशाला विषय घेता?
बरोबर आहे, केली नोटबंदी
नोटा दुसरा की विषय.
नाही ना.
नोटबंदीचा विषय म्हणजे.
नोटाबंदी केली म्हणून जे तो तुम्ही म्हणताय जे गोरगरीब बाहेर आले, पण तसं काही नाही.
हे असं पांढऱ्या झालं.
सगळ्यांनाच फटका बसलेला आहे.
नाही, मग उद्या येणार आहे ते.
काय असेल ते सगळेच रस्त्यावर आलेले आहेत.
श्रीमंत लोकांना त्याचा फटका बसलेला नाहीये.
म्हणजे यांना असं म्हणायचं आहे की भाजप सरकार जर सत्तेत असेल तर अजूनही
मग नरेंद्र मोदी का गाडीतनं फिरते?
मग नरेंद्र मोदी का गाडीतनं फिरते ती? सगळी रस्त्यावाले तर
गाडी त्यांची आहे, गाडी त्यांची आहे म्हणले ते फिरणार. पंतप्रधान आहे आज देशाचे ते.
मग बाकीचे सगळी रस्तेवाले चालतंय.
हा
मग तुमचे राष्ट्रवादी काय बैलगाडीत नाही फिरते का?
हा हा
हा
तुमचे राष्ट्रवादी काय बैलगाडीत नाही फिरते का?
काही केलं नाही राष्ट्रवादीने.
हिंदीवर हिंदीवर
सरकारने गेल्या साठ वर्षात कोणतीही प्रगती केली नाही. महाराष्ट्र उलट डबऱ्यात घातलेले आहे त्यांनी सातत्याने.
अरे पण
कोणतीही प्रगती नाही, काय नाही. साडेचार वर्षात भाजप
भाजप सरकार
राष्ट्रवादीला डबऱ्यात घातलंय म्हणताय, त्यावर काय मत आहे?
राष्ट्रवादीला काही डबऱ्यात घालायचं आहे?
राष्ट्रवादीने डबऱ्यातच घातले सगळ्यांना.
नरेंद्र मोदींनी सुविधा आणल्या ठीक आहे, सामान्य जनतेपर्यंत कोणत्या सुविधा पोहोचल्या?
अहो आता सगळ्यांना पेन्शन आहेत, पेन्शन सगळ्यांना
अजूनही आमच्या कराडमध्ये रस्ते नाहीयेत.
एखादा निर्णय
पेन्शन सगळ्यांना
एखादा निर्णय घ्यायचा असला तर नरेंद्र मोदी विचारतो शरद पवारांनी, असं असं करू का?
अजूनही
काय असं शांत
माहित आहे का तुम्हाला?
मोदी सरकार मोदी
नरेंद्र मोदी शरद पवारांचा सल्ला घेत आहेत असं इथल्या युवा पिढीचं मत आहे.
करत नाही बघा.
सरकारकडून काय अपेक्षा आहे, काय सुविधा केल्या पाहिजे त्याची?
अजून गोरगरिबांना जरा दिलासा दिला पाहिजे. त्यांच्या मागण्या ज्या पूर्ण ज्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत.
सरकारकडून माझी फक्त एकच अपेक्षा आहे की शेतकरी जे दिवस रात्र आपला घाम गाळून शेतात जे पिकवतात त्या पिकाला हमीभाव चांगला मिळाला पाहिजे. त्यांना प्रत्येक शेतीच्या प्रत्येक गोष्टीत फायदा म्हणजे ज्या त्यांना उपयुक्त ज्या सोयी आहेत पाण्याच्या म्हणा किंवा शेतीसाठी जी मिळणारी लाईट आहे ती त्यांनी योग्य पद्धतीने त्यांना पुरवठा केला पाहिजे.
तुमचं काय मत आहे, तुम्हाला कसा विकास हवा आहे?
आमचं विकासाचं काय नाही, आपल्या डोक्यात एकच आहे. जसं मुंबईत दादर तसं सातारचं एकच फादर उदयन महाराज.
आमची फक्त एकच सुविधा आहे, फक्त बसची सुविधा झाली पाहिजे इथं. का तर विषय कसा होतो, काय काहींची परीक्षा असते, त्यामुळं ट्रेन बिन भरपूर लेट होते, भरपूर लेट होते.
महत्वाचा मुद्दा यांनी उचलून धरलेला आहे की बसची सुविधा झाली पाहिजे, कारण किती सरकार आली किती सरकार गेली परंतु बसमध्ये काय सुधारणा झालेली नाही. आणि अजून जाणून घेऊयात, इथं काही अजून कार्यकर्ते आहेत, त्यांना खूप बोलायचं आहे, तर अजून विकासाबद्दल त्यांचं काय मत आहे बोलूयात.
विकासाबद्दल पेट्रोलचे दर कमी झाले पाहिजेत महत्वाचे. आणि जे सिलेंडर योजना त्यांनी आता केली सबसिडी सबसिडी अजून तरी माझी स्वतःची माझ्या अकाउंटवर जमा नाही झालेली. आणि दुसरी गोष्ट, जे आता महिलांना वगैरे त्रास होतो त्याचा सिलेंडरचे त्यांनी जे, आणि त्यात रॉकेल पद्धती पण त्यांनी बंद केले. जे सरकारी गव्हर्नमेंटमध्ये जे कामाला आहेत त्यांना फक्त एक लिटरचं रॉकेल असं वगैरे, लाईट गेल्यानंतर जे जे गैरसोय होती त्यांची ती गैरसोय फक्त थांबली पाहिजे. आणि जे आजकाल सरकारने रस्ते वगैरे हे जे बोलतात आता सगळे की हे केलं ते केलं, तर ते काय आजपर्यंत माझ्या तर निदर्शनास कुठं आलेलं नाहीये. रस्ते केलेत पण रस्ते आम्हाला कसे हवेत, कर्नाटक राज्यासारखे आम्हाला रस्ते आम्हाला महाराष्ट्रात हवेत, एवढीच फक्त सरकारकडून येणाऱ्या अपेक्षा आमची.
रस्त्यांबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला आहे की सरकार कसलंही कोणतंही येऊ देत परंतु रस्ते त्यांना कर्नाटक सारख्या राज्यात सारखेच पाहिजेत. बघा, महाराष्ट्रातील जनता कर्नाटकशी बराबरी करत आहे आणि कर्नाटक सारखा विकास हवा आहे त्यांना, तर हे येणारं सरकार या महाराष्ट्रातील जनतेला कर्नाटक सारखा विकास देईल?
भाजप सरकारने आता एकच योजना अंमलात आणली पाहिजे. ज्यांना अजून कोणाला घरं भेटली नाही त्यांना आधी महत्वाची.
फक्त घरांचीच योजना एकच अंमलात आणली पाहिजे का?
भरपूर योजना आहेत अशा, पेन्शन योजना आहे, ज्या महिलांना को- कोणीही नाही त्यांनाही पे- महिन्याला त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले पाहिजे.
मग काँग्रेस सरकारच्या काळामध्ये ज्या योजना होत्या, काँग्रेस सरकारने ज्या योजनांचा लाभ दिला जनतेला, त्या भाजपच्या काळामध्ये अंमलात आणलेल्या नाही, तर त्याबद्दल काय?
येणार येणार ह्या साडेचार वर्षात भरपूर प्रगती केलेली आहे, त्या सगळ्याच योजना कामी लागणार आहेत.
गेले सहा वर्षापूर्वी तयार केलेल्या आहेत. ज्यावेळी मनमोहन सिंगचं राज्य होतं, त्यांच्या ताब्यात देश होता, त्यावेळी या योजना अंमलात आण म्हणजे त्यांचा जी आर त्या काँग्रेस सरकारवेळी तयार झालेला तो आज तक आहेत. म्हणजे गेली तुम्ही पाच वर्षाला सत्ता चालवताय, पाच वर्षात त्या का अंमलात आल्या नाहीत?
मॅडम, तुम्ही पाच वर्ष तुम्ही अपेक्षा अपेक्षा करताय, तुम्ही काय केलं अपेक्षा, काय विकास केला?
साठ वर्षात तुमचा काय विकास आहे?
आजकाल जो भारत दिसतोय तो साठ वर्षाचा दिसतोय.
साठ वर्ष भारत तुम्ही वाया घालवला.
आम्ही साडेचार वर्षात भरपूर प्रगती केलेली आहे. साडेचार वर्षात
महाराष्ट्रातील सत्तर टक्के शेतकऱ्यांनी राजीव गांधी योजनेचा लाभ घेतलेला आहे. तो जर लाभ भारत भाजप सरकारच्या काळात जर होत नसेल शेतकऱ्यांना, मग त्याचा काय उपयोग आहे?
होणार की मोदींना जर अवकाश द्या, ती पण असते.
गेल्या पाच वर्षात जेवढ्या आत्महत्या शेतकऱ्यांना झाल्या तेवढ्या गेल्या साठ वर्षात पण झाल्या गेल्या पाच वर्षात जेवढ्या आत्महत्या झाल्या त्या गेल्या साठ वर्षात अजिबात आत्महत्या झाल्या.
झाल्या नाही.
भाजप सरकारने भरपूर प्रगती केलेली आहे. पाकिस्तानात जो आपला एक व्यक्ती जातो तो दोन दिवसात तिथं भाजपमध्ये परत येतो, म्हणजे काहीतरी मोदी सरकार हे हवेच आहे, मोदी शिवाय पर्याय नाही. गेले अजून दहा वर्ष फक्त मोदींना चान्स द्या, नक्कीच प्रगती होणार आहे.
म्हणताय मोदी दहा वर्षापर्यंत पर्यंत होतील तोपर्यंत देशाची पूर्णपणे वाट लागलेली आहे.
साठ वर्ष देशाची
तुम्ही फार देश रसतळाला बसवलेला आहे. साठ वर्ष जेणेकरून साडेचार वर्ष झाले भाजपने भरपूर प्रगती केली. टोटल महाराष्ट्रातील रस्त्यांची कामं चालू आहेत. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या सुविधा पाहिजे तिथं भरपूर ठिकाणी पाण्याची योजना चालू आहे.
कुठे पण जावा तर सिमेंटचे कॉन्क्रीट रस्ते चालू तुम्ही काय खड्डे
चालू आहेत. कराड तालुक्यात सगळ्या प्रकारचे रस्ते चालू आहेत.
जेवढा खर्च नरेंद्र मोदींच्या सिक्युरिटीसाठी होतो तेवढा खर्च जर नुसता महाराष्ट्रासाठी केला तरी गोरगरिबी निघून जाईल महाराष्ट्रात.
वागण्यावर कसं कपडे ती घालतील त्यांच्या पेमेंट
त्यांना त्यांना पेमेंट साडेचार हजार रुपये
कोणाला?
गरिबाच्या पैशावर ते सगळे सत्ता चालवतात. गरिबाच्या पैशांनी त्यांनी बाहेरच्या देशात जाऊन त्यांचं सेव्हिंग अकाउंट काढून त्यांनी पैसे जमा करून ठेवले.
मोदीशिवाय पर्याय नाही. आणि इथून पुढे मोदी सरकार येणार आहे. ही काय दगडावली पांढरी रेष आहे. तुम्ही कितीही काही केलं तरी
मोदींच्या सत्तेवर आल्यानंतर मोदींच्या किती ट्रिपा बाहेरच्या देशात झाल्या आणि बाहेरच्या देशातून स्वतःच्या देशासाठी त्यांनी काय केलं?
मोदी बाहेर फिरले ते आपल्या देशाच्या देशाच्या संरक्षणासाठी, देशाची ज्या काही मागण्या आहेत ते बाहेरनं विकास करण्यासाठी मोदी बाहेर फिरलेले आहेत. असे मोकळी मोदी फिरलेच नाही.
साठ वर्षात कोणताही
मोदींची सत्ता होती त्या विमानाच्या जे आपल्या अ, भारत देशामध्ये जे शस्त्र वापरलं जातं त्याचे रेकॉर्ड कुठे आहेत? तुम्ही
मोदींचं ज्यावेळेस सरकार आले तेव्हापासून राफेलच्या फाईल गायब फाईल कुठं आहे?
फाईल गायब.
अहो, तुम्ही फाईल कशाला विचारता? तुम्ही म्हणता नाही राफेल विमान आपल्या देशासाठी आलं, तुम्ही कशाला करताय?
अरे पण ते देशासाठी युज तर केला पाहिजे. त्याचे जे त्याच्या माहितीचे जे डॉक्युमेंट आहेत, सर्जिकल स्ट्राईक त्यांनी करताना राफेलनेच करायचा ना, मग पाकिस्तान संपला असता ना.
नक्कीच होणार आहे.
एवढी
भरपूर देशाची परवानगी लागते. आपल्या देशातील लोक भरपूर मेले असते, त्यामुळे मोदींनी शांतपणाने जे निर्णय घेतलेले आहेत ते योग्य आहेत, आम्हाला तर असं वाटतं.
साडेतीनशे लोक मारले.
अमेरिकेसारखा प्रगतशील देश दुसऱ्या कोणत्या देशाची परवानगी घेतो का?
पाच वर्ष
मग आपल्या भारतासारख्या देशाला का परवानगी घ्यायला लागते सर्जिकल स्ट्राईक करण्यासाठी?
पाच वर्ष जी मोदींना मोदींना जमले ती तुम्हाला जमणार नाही एवढं लक्षात
आम्ही कुठं म्हणतोय आम्ही करणारच आहे.
आणि आमच्या नेत्यांकडून जो अं, आम्हाला जे प्रोत्साहन मिळतं आमच्या उदय महाराजांकडून, ते इतर कुठल्याच नेत्यांकडून आम्हाला मिळत
इथं देशाचा विचार झालाय.
महाराजांवर आम्हाला पण प्रेम आहे.
काय कशाचं प्रेम आहे तुम्हाला महाराजांबद्दल? कशाचं प्रेम आहे?
महाराज आम्ही त्यांच्या विरोधात नाही.
महाराजांनी जे काय केलंय ना,
आम्हाला देशाच्या प्रगतीचं चाललेलं आहे.
आम्हाला पण खासदार पाहिजे, आम्हाला पण महाराज खासदार पाहिजे.
महाराजांनी जे काय केलंय ते इतर नेता कुठलाच करू शकत नाही.
गुजरात सारख्या तुम्ही गुजरात मधून आलेल्या अ, नरेंद्र मोदीसाठी तुम्ही एवढं सगळं करू शकता.
मग तुम्ही सोनिया गांधीची इटलीची सोनिया गांधी तिथं काय आहे?
पण महाराष्ट्रात राहून
तिकडे कधी फिरकलाय कधी? आपल्या शेजारची तर आहे. महाराष्ट्रात मोदी आहे. तुम्ही इटलीची आणली सोनिया गांधी, साठ वर्षात तिने प्रगती काय केली?
अहो,
सोनिया गांधी कधीही निवडून येणार नाही.
गुजरात तुम्ही जाऊन बघा, गुजरातमध्ये ज्या प्रगती झालेली आहे गुजरातची, ज्या झपाट्याने
महाराष्ट्रात प्रगती का हो- का झाली नाही? कारण इथे राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व आहे आणि ते खूप सरकार भिकारचोट आहे. जे
यावर्षी बदल होणार आहे.
मेट्रो होतीच की, बुलेट ट्रेनची गरज काय होती? मेट्रो होतीच ना.
कशाला पाहिजे तुम्हाला अमेरिका सारखा देश?
बुलेट ट्रेन मध्ये गरीब माणूस फिरू शकतो का?
गेली पाच वर्ष
सामान्य माणूस बुलेट ट्रेन मधून फिरू शकतो का?
मोदी ज्यावेळी भाजप सरकार ज्या प्रगती आणते त्यावेळी तुम्ही मो- राष्ट्रवादी सरकार आडवं येतात, त्यामुळे सरकारला नाही, करताना ते अडथळा येतात.
चांगलं काम करायचं म्हणजे काय आडवं येणार?
त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस सरकार हे नको आहे. महाराष्ट्राला स्थिर सरकार म्हणून भाजप सरकार पाहिजे.
सत्ता असेल सगळी तर कोणीही आडवं आलं तरी तुम्हाला काय त्याचा उपयोग होणार आहे?
काय म्हणजे अहो, आम्ही विकास केला की तुम्हाला टीव्ही पटना, आम्ही काय केलं ते पण पटना.
तुम्हाला जे करणार आहे ते तुम्ही करणार आहे. तुम्हाला विकास करायचा
काय त्याचं नाव? अभिनंदन ना? अभिनंदन.
आपल्या आपल्या देशाचे सीआरपीएफचे जे जवान मारले गेले त्याबद्दल मोदी सरकारने तुमच्या काय केलं? एअर स्ट्राईक केला. एअर स्ट्राईक मध्ये जे अतिरेकी मारले ते खरोखर मारले का तरी?
नक्कीच मारलेला आहे.
तुम्ही कशाला म्हणताय?
सर्जिकल ट्रॅक एकशे एक टक्का झालेला आहे. कारण आपला एक कमांडो अभिनंदन त्या ट्रॅकमध्ये जाताना तो त्या पाकिस्तानी देशाला सापडलेला, त्यामुळे नक्कीच हा ट्रॅक झालेला आहे आणि ही बातमी खरी आहे.
पाच घेते.
स- संरक्षणाच्यावर तुम्ही कसा आरोप करू शकता?
आम्ही आमच्या देशाच्या जे फौजी आमच्यासाठी जे लढतात तिथे त्यांच्यावर आम्ही आक्षेप घेत नाही. आम्ही आक्षेप घेतोय मोदी सरकारवरती.
आज- आजही संर- आज- आजही मिलिटरीवाल्यांना मोदीचीच गरज आहे.
तुम्ही राफेलचे डॉक्युमेंट हरवलेत सगळे, मग तुम्ही देशासाठी कुठली संरक्षण यंत्रणा गाजवताय?
ते मोदी मोदीच करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचं कोणतंही नाव काढत नाहीत, कारण त्यांना
आमचे महाराज कशासाठी आहेत? आम्ही फक्त महाराजांसाठी आहे.
अहो, अहो पण तुम्ही मिलिटरीवाल्यांसाठी मोदींचं सांगताय, मोदी जातात का तिथं लढायला?
आमचे महाराज आतापर्यंत काय करताय?
मिलिटरीवाल्यांना त्यांच्या जीवावर जाऊन लढायला जाते लागतंय ना तिथं.
एकशे एक टक्का मोदी मोदीही जाऊन भेट घेऊन येतात. प्रत्येक ठिकाणी मोदी
अहो भेट घेतली
जास्तीत जास्त
गेलेले आहेत.
म्हणून असं झालं का
मोदी,
आज तागायत मनमोहन
की
जास्तीत जास्त नरेंद्र मोदी सेक्टर
सिंगांना जमलं नाही.
सर्जिकल स्ट्राईक केलं?
पासून वीस किलोमीटर अंतरावरती जातात.
आज तो आज तो मनमोहन सिंग तुमचा
पाच घे.
आज या राज्यात शेतकरी दिवस रात्र आपलं रानात कष्ट राबून अशी सोन्यासारखी ज्वारी पिकवतो. जर या ज्वारीला त्यांनी हमीभाव देत नसतील तर त्याचा काय उपयोग आहे सरकारचा?
काय आज ज्वारीला किती या आज ह्या ज्वारीला किती भाव आहे तुम्हाला माहित आहे का?
सरकारने आमच्या हे
राष्ट्रवादी काँग्रेस सरकारला दरातच
तुम्ही भाव
तुम्ही मोदी सरकारचे आहे, तुम्ही ज्वारी खाली सांडली ती ज्वारी
माहित नाही. तुम्ही रानात कधी शेतकरी शेतकऱ्याचा विचारच केला नाही, जे मोदीने केलेला
तुम्ही तुमच्या काळात
तुम्ही
आहे.
काय हमी भाव दिला?
रानच बघितलं नाही कधी,
तुम्ही तुमच्या काळात
काय केला मोदी
तुम्ही रानच बघितलं नाही
काय हमी भाव दिला?
सरकारने विचार?
कधी.
तुम्ही
तुम्ही तुमच्या काळात काय हमी भाव दिला ज्वारीला?
एक साठ वर्षात तुम्ही काय केलं?
गहूला दिला, ज्वारीला दिला, काय दिला?
किती किती लोकांनी आत्महत्या केल्या? काय काय प्रकरण झाले?
तुम्ही पैसे गेले आणि
अहो पण जेवढ्या
मोदी सरकारमध्ये.
मिलिटरी टाकली.
ज्वाऱ्या तुम्ही तुमच्या घरात ठेवल्या.
साठ वर्षात आत्महत्या झाल्या ना तेवढ्या या पाच वर्षात आत्महत्या झाल्या.
शक्यच नाही,
कशामुळं?
अहो तुम्ही ज्वारी तुमच्या
शक्यच नाही. साडेचार वर्षात
शक्य नाही कसं?
घरात ठेवल्या त्याच्यामुळे.
तुम्ही याचा आकडा काढा.
कोणतीही आत्महत्या झाली नाही. आत्महत्येचं प्रमाण कमी आलेलं आहे मोदी सरकारच्या काळात, कारण
अहो ज्वारी तुम्ही चपाती खाणार, ज्वारीचं काय बघताय तुम्ही जावा.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकार साठ वर्षात कोणतीही प्रगती झाली नाही. कोणत्या शेतकऱ्याचं त्यांनी ही केलेलं नाही. शेतकऱ्याला कोणताही पाठिंबा दिलेला नाही. उसा
महिला स्वतःला महिला म्हणवते, पुरुष स्वतःला पुरुष म्हणतो. त्याचप्रमाणे मी स्वतःला तृतीयपंथी समजते. त्यात संकोच कसला? ज्या देशाने आम्हाला आमची ओळख मिळवून दिली त्या देशासाठी मी नक्की मतदान करणार.
तुमच्या हातात आहे ताकद, योग्य कॅन्डिडेटला मत द्या.